हिंदू संस्कृतीत प्रत्येक सणाला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. इंग्रजी नववर्ष सुरू झाल्यावर पहिला सण येतो तो म्हणजे मकर संक्रांती आणि त्यानंतर येणारा सण म्हणजे रथसप्तमी. माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथीला रथसप्तमी म्हणून ओळखले जाते. धार्मिक मान्यतेनुसार सृष्टीच्या आरंभी सूर्याची किरणे याच दिवशी पृथ्वीवर पडली होती. त्यामुळे या दिवसाला सूर्याचा प्रकट दिन किंवा सूर्यजयंती असेही म्हणतात. मत्स्यपुराण, पद्मपुराण आणि भविष्यपुराणात रथसप्तमी व्रताचे मोठे महत्त्व सांगितले आहे. या दिवशी मनापासून सूर्याची पूजा केल्यास पापांचा नाश होतो आणि पुण्य प्राप्त होते अशी श्रद्धा आहे. रथसप्तमीला माघी सप्तमी, महती सप्तमी, सप्तसप्तमी, पुत्रसप्तमी अशा वेगवेगळ्या नावांनीही ओळखले जाते. हिंदू पंचांगानुसार माघ महिन्यातील शुक्ल पक्षातील सप्तमी तिथी चोवीस जानेवारी दोन हजार सव्वीस शनिवारी रोजी रात्री बारा वाजून चाळीस मिनिटांनी सुरू होईल आणि पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रविवार रोजी अकरा वाजून अकरा मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदयातिथीप्रमाणे रथसप्तमी पंचवीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी साजरी केली जाईल. विशेष म्हणजे याच दिवशी रविवार असल्याने आणि सूर्यजयंतीही असल्याने या वर्षीची रथसप्तमी अधिक फलदायी आहे असे मानले गेले आहे. या दिवशी सूर्यदेव सात घोड्यांच्या रथावरून उत्तरायणाकडे प्रवास सुरू करतात, म्हणून हिवाळा संपतो आणि उन्हाळा सुरू होतो असे मानले जाते. चला तर मग आपण आज बघणार आहोत पूजा कशी करावी, दूध कसं उतू घालवावं, नैवेद्य काय दाखवावं, या दिवशी कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करावे व कोणत्या रंगाचे वस्त्र परिधान करू नयेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. यावर्षी रथसप्तमी रविवारी आल्यामुळे त्याचं विशेष महत्त्व वाढलंय. रथसप्तमीच्या दिवशी पवित्र स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. या दिवशी स्नानासाठी अतिशय मर्यादित आणि शुभ वेळा सांगितलेल्या आहेत, म्हणजेच शुभ मुहूर्त सांगितलेले आहेत. पाच वाजून बत्तीस मिनिटांपासून ते सकाळी सात वाजून बारा मिनिटांपर्यंत असणार आहे. या शुभ मुहूर्तात स्नान उरकून आपण सूर्यदेवाला अर्घ्य दिल्यास आणि त्यांची पूजा केल्यास आरोग्यास लाभ होतो आणि जीवनातील दोष दूर होतात अशी धार्मिक मान्यता आहे. म्हणूनच सर्वात प्रथम स्नान करून आपल्याला सूर्यदेवाला अर्घ्य द्यायचं आहे. अर्घ्य देत असताना आपल्याला तांब्यामध्ये पाणी घ्यायचे आहे. त्यामध्ये हळदी, कुंकू, गंध, पुष्प, अक्षता आणि थोडेसे तीळ व्हायचे आहेत आणि त्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. सूर्यदेवाला अर्घ्य देताना ओम सूर्याय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. आणि त्यानंतर पाठावरती रथात बसलेल्या सूर्यनारायणाची आपल्याला आकृती काढून घ्यायची आहे आणि त्यांची पूजा करायची आहे. तुम्ही ही पूजा तुमच्या अंगणात करू शकता आणि जर का तुम्ही शहरामध्ये राहत असाल, फ्लॅटमध्ये राहत असाल तर तुम्ही ही पूजा गॅलरीमध्येही करू शकता. म्हणजे आपल्याला जिथे सूर्याची किरणे येतात तिथेही पूजा करायची असते. आणि जर का तुम्हाला कुठे जागा नसेल तर तुम्ही मग देवघराजवळ देखील ही पूजा मांडू शकता. सर्वप्रथम आपल्याला ज्या ठिकाणी पूजा मांडायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्यायची आहे आणि त्या स्वच्छ केलेल्या जागेवर आपल्याला रांगोळीने स्वास्तिक काढायचं आहे आणि त्या स्वास्तिकवर हळदी कुंकू व्हायचं आहे. आणि त्यानंतर एक स्वच्छ केलेला पाट त्याच्यावरती मांडायचा आहे आणि त्याच्यावरती आपल्याला लाल कपडा अंथरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर सूर्यदेव आणि सात घोडे असलेले अशी प्रतिमा आपल्याला घ्यायची आहे. तुमच्याकडे जर प्रतिमा नसेल तर तुम्ही रांगोळीने देखील काढू शकता. तुम्हाला जर रांगोळीने काढता येत नसेल तर आजकाल मार्केटमध्ये सूर्यदेव आणि सात घोडे असलेले रांगोळीचे साचे देखील उपलब्ध आहेत, तुम्ही ते देखील आणू शकता. तुम्हाला जे शक्य होईल तुम्ही ते करू शकता. या दिवशी सूर्याच्या रथाची पूजा करणं खूपच गरजेचं असतं. सर्वप्रथम आपल्याला दिवा लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करायची आहे. आणि जर का तुम्ही गणपती बाप्पांची पूजा देवघरामध्ये करत असाल तर तुम्ही इथे सुपारीची पूजा देखील करू शकता. विड्यांचे जोड पाने घेऊन त्यावरती अक्षदा ठेवून आपल्याला गणपती बाप्पांची स्थापना करायची आहे. गणपती बाप्पांना हळदी कुंकू, फूल, अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि धूप दीप दाखवून आपल्याला गणपती बाप्पांची पूजा करून घ्यायची आहे. आणि गणपती बाप्पांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य देखील आपल्याला दाखवायचा आहे. त्यानंतर आपल्याला सूर्यदेवाची पूजा करायची आहे. हळदी कुंकू व्हायचं आहे, वस्त्र व्हायचे आहेत आणि धूप दीप दाखवून सूर्यदेवाचीही पूजा करायची आहे. आणि पूजा करताना ओम सूर्याय नमः हा मंत्र आपल्याला बोलायचा आहे. त्यानंतर आपल्याला नैवेद्य देखील दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये तुम्ही तिळगुळाचे लाडू किंवा मग रेवडी, एखादं फळ असेल तर ते देखील ठेवू शकता. अशा प्रकारे तुम्हाला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. सूर्यदेवाच्या रथाला असणारे सप्त अश्व सप्ताहातील सात वार, बारा चाके, बारा राशी दर्शवतात. या बारा राशींचे प्रतीक म्हणून देवासमोर बारा प्रकारच्या धान्याच्या राशी मांडून त्यांची पूजा केली जाते. बारा किंवा सात प्रकारच्या अशी वेगवेगळे धान्य आपल्याला इथे पूजेमध्ये मांडायचे आहेत आणि आपल्याला नैवेद्य म्हणून गोडाचा शिरा किंवा खीरपुरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. त्यानंतर मकर तुळशीची पूजा झाल्यावर जो आपण रांगोळीने सूर्यदेवाचा रथ बनवलेला आहे त्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. हळदी कुंकू व्हायचा आहे, लाल तांबडी फुले व्हायचे आहेत आणि तीळ वाहून ही पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. आता बघा, आपण जिथे दूध ओतू घालणार आहोत आपण तिथे छान अशी रांगोळी काढून घ्यायची आहे. तुम्ही मकर संक्रांतीला जे बोळके आणलेले असतात त्यातील एक बोळकं तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्यामध्ये थोडेसे तांदूळ, साखर आणि तीळ घालायचे आहेत आणि त्याच्यामध्ये दूध ओतायचे आहे. त्यानंतर तुम्ही जर गौऱ्या घेतल्या असतील किंवा मग कोळशे घेतले असतील ते पेटवायचे आहेत आणि त्यावर तुम्हाला हे दुधाचं बोळकं ठेवायचं आहे आणि दूध ओतू घालायचं आहे. आणि त्यानंतर हे जे ओतू आलेलं दूध आहे ते आपल्याला थोड्या वेळ आटून द्यायचे आहे आणि सूर्यदेवाला त्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आपण जिथे पूजा मांडलेली आहे तिथे हा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. तर बघा, रथसप्तमीला काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे, कारण सूर्य आणि शनी यांच्यातील वैचारिक मतभेद. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यदेव हे प्रकाशाचे, आत्म्याचे आणि सत्तेचे कारक आहेत, तर शनिदेव हे अंधाराचे आणि कर्माचे कारक आहेत. काळा रंग हा शनिदेवाचे प्रतीक मानला जातो. पौराणिक कथानुसार सूर्य आणि शनी यांच्यात पिता आणि पुत्राचे नाते असले तरी त्यांच्यात तीव्र शत्रुता आहे. त्याच्यामुळे सूर्याच्या जन्मोत्सवाच्या दिवशी त्याच्या शत्रू मानल्या जाणाऱ्या शनीचा रंग परिधान करणे शुभ मानले जात नाही. असे केल्याने सूर्यदेवाची कृपा मिळत नाही. त्यामुळे तुम्ही काळ्या रंगाचे कपडे घालणे टाळावे. तर बघा, सूर्यदेवाला लाल, केशरी, पिवळा रंग हे अत्यंत प्रिय आहेत. या रंगाचे कपडे तुम्ही परिधान केल्याने व्यक्तीचा आत्मविश्वास वाढतो आणि सूर्याचे तेज प्राप्त होते. ज्यांना आरोग्याच्या समस्या आहेत त्यांनी या दिवशी लाल रंगाचे वस्त्र परिधान करून सूर्याला अर्घ्य द्यावे. आणि जर का तुमच्याकडे तेजस्वी रंगाचे कपडे नसतील तर शुद्ध पांढरे कपडे परिधान करणे सर्वोत्तम आहे. पांढरा रंग हा सात रंगाचे मिश्रण असून तो शुद्धता दर्शवतो, जो सूर्य उपासनेसाठी पूरक आहे. आणि तसेच बघा, काळ्या रंगाप्रमाणेच गडद निळा किंवा जांभळा रंग हे राहू आणि शनीशी संबंधित आहेत. रथसप्तमीच्या दिवशी हे रंग घातल्याने कामात अडथळे येऊ शकतात असे मानले जाते.
रथसप्तमीला सकाळी सूर्योदयापूर्वी अर्कपत्रांच्या सहाय्याने स्नान करण्याची परंपरा आहे. यावेळी स्त्रियांनी शक्य असल्यास पिवळ्या रंगाची साडी नेसावी, ज्याला हरिद्रा रंग म्हणतात, जो सौभाग्याचे प्रतीक आहे. रथसप्तमी हा शुभ मुहूर्त असल्याने या दिवशी नवीन कपडे खरेदी केले जातात. मात्र खरेदी करताना काळे किंवा राखाडी रंगाचे कपडे घेऊ नयेत. त्याऐवजी सुती किंवा फिकट रंगाच्या वस्त्रांना तुम्ही प्राधान्य द्यावे. तर कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.